नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, बुलेटिन थर्टी न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे येवल्यातून. संविधान दिनी येवला प्रशासन परिसरात संविधान कट्टा प्रशासनाकडून दुर्लक्षित. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाची निर्मिती केली. या संविधानाने भारत देश चालतो व देश चालवण्यासाठी प्रशासकीय यंत्रणेत संविधानाने प्रशासकीय अधिकारी नेमले आहेत. त्याच संबंधित अधिकाऱ्याकडून आज संविधानाने दिलेल्या येवल्याच्या प्रशासकीय सेवा देणाऱ्या कार्यालय यांचे मोठे दालन प्रशासनाकडून निर्मित करण्यात आले आहे. येथील प्रांत कार्यालय, तहसील कार्यालय तसेच विविध प्रशासकीय कार्यालय आहेत. त्याच आवारात अतिशय सुंदर असे देखणे अशोकस्तंभ असलेल्या संविधान कट्टा, बगीचा व परिसर शासनाने येवला शहरात निर्माण केला आहे. आज सव्वीस नोव्हेंबर संविधान दिन असून या संविधान कट्ट्याकडे आज संपूर्ण दुर्लक्षित व स्वच्छतेचा कळस झाला आहे. याचाच प्रत्यय आज प्रत्यक्ष येवलेकर डोळ्यांनी पाहत आहेत. याचा तीव्र संताप नागरिक व्यक्त करीत आहेत. एकीकडे याच संविधानावर आधारित येवला नगरपालिकेतील दोन हजार पंचवीसची निवडणूक होऊ घातली आहे. शासन स्वच्छता अभियान राबवून लाखो रुपये खर्च करत आहे. प्रशासनाकडून संबंधित अधिकारी नेमून येवला शहरात स्वच्छतेबाबत घंटागाडी व इतर स्वच्छता मोहीम राबवली जाते. मात्र या कार्यालयातूनच सर्व गोष्टी होतात. त्याच कार्यालय परिसरात आज संविधान दिनी अशोक स्तंभ असलेल्या संविधान कट्टाबाबत कायदा पायदळी तुडवला जात आहे. शहरातील सेवाभावी बहुउद्देशीय संस्था येवला संचालित इकरा अरबी मदरसा या इयत्ता पहिली ते नववीपर्यंतच्या शालेय विद्यार्थ्यांनी स्वच्छता मोहीम राबवून संविधान कट्टा व परिसर स्वच्छ केला. दरम्यान अनेक दारूच्या बाटल्यासह प्लास्टिकचे ग्लासेस व कचरा मुलांनी गोळा केला आहे. यावेळी संस्थाध्यक्ष शहर अजहर शहा यांनी तसेच शालेय शिक्षकवृंद तसेच अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी आदींनी स्वच्छता मोहिमेत भाग घेतला. बुलेटिन थर्टी न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
आज या ठिकाणी सव्वीस नोव्हेंबर रोजी येवला तहसील कार्यालयात असलेल्या संविधान कट्ट्यावर आमच्या इकरा अरबी मदरशाच्या वतीने आम्ही या ठिकाणी सर्व शिक्षक विद्यार्थ्यांसह संविधान दिन साजरा करण्यासाठी आलो होतो. आणि हा संविधान दिन साजरा करत असताना आम्हाला या ठिकाणी जे अपेक्षित नव्हतं त्या गोष्टी या ठिकाणी घडलेल्या आहेत. प्रचंड प्रमाणात अस्वच्छता, घाण व दारूच्या बाटल्या या ठिकाणी दिसल्या आणि ही शोकांतिका आहे. ज्या संविधानामुळे हे प्रशासकीय संकुल चालू आहे त्या संविधानाच्या कट्ट्याची अशी दुर्व्यवस्था म्हणजे हा देशाचा संविधानाचा अपमान आहे. आणि या ठिकाणी आम्ही जो उपक्रम घेणार होतो. तो उपक्रम आम्ही घेतल्यानंतर आमच्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी स्वच्छता मोहीम हातात घेतली. म्हणजे लहान मुलांना जर आज संविधानाप्रती एवढी जागरूकता निर्माण झाली, आत्मीयता निर्माण झाली, ती या ठिकाणी शासनाकडनं प्रशासनाकडनं म्हणजे तुडवली जात आहे आणि त्याकडे दुर्लक्ष दिलं जात आहे. ती मोठी शोकांतिकेची बाब आहे. आमच्या मुख्याध्यापक मुजम्मिल चौधरी सर असतील, प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापक आहेत नेहा नेहा शेख असतील किंवा इतर आमचे जे शिक्षक कर्मचारी आहेत यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी जवळपास एक ट्रॉली भरून कचरा बाहेर काढलेला आहे, तरी देखील कचरा संपलेला नाही आहे. ही मोहीम आता अजून चार आठ दिवस आम्हाला अशी चालवावी लागणार आहे असं वाटायला लागलेलं आहे. आणि या ठिकाणी आमचे विद्यार्थी जसं वेळ मिळेल त्या पद्धतीने येऊन स्वच्छता करणार आहेत. शासनाला आमची विनंती आहे, कृपया ज्या गोष्टीमुळे, ज्या अधिकारांमुळे जनतेने तुम्हाला लोकसेवक म्हणून इथं बसवलेलं आहे, कृपया त्या गोष्टीचा दुरुपयोग करू नका. संविधानाचा सन्मान करा. संविधानामुळे तुम्ही आहात, संविधानामुळे आम्ही आहोत. हा देश आहे, या देशाचं प्रभुत्व आपल्याला जर टिकून ठेवायचं असेल तर त्यासाठी या देशामध्ये संविधानाची अंमलबजावणी आणि संविधानाचा सन्मान झाला पाहिजे. या ठिकाणी संविधानाचा पूर्णतः अपमान होत आहे असं आम्हाला दिसून येत आहे. त्या गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध करतो. आज संविधान स्वीकृती देऊन असून देखील शासन अशा प्रकारे जर संविधानाची विटंबना करत असेल तर ही खूप मोठी चुकीची आणि शोकाची गोष्ट आहे. त्या गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध करतो. आज ज्या अर्थाने संविधानाची विटंबना संविधान स्तंभावर झालेल्या या गोष्टीचं म्हणजे आम्ही आज संविधान दिन साजरा करण्यासाठी आलेलो असताना ज्याप्रमाणे इथं स्वच्छता आणि दुर्गंधी दिसलेली आहे, माननीय तहसीलदार साहेबांनी माझ्या समोर त्यांच्या कर्मचाऱ्यांना आदेश दिले होते का इथं स्वच्छता करण्यात यावी, परंतु तहसीलदारांचे ते आदेश त्या कर्मचाऱ्यांनी मान्य केले नाही असे तर घडले नाही ना, किंवा तहसीलदारांच्या आदेशाला केराची टोपली तर दाखवली नाही ना, या गोष्टीचा विचार मला पडलेला आहे. मी संबंधित अधिकाऱ्यांना, माननीय तहसीलदार साहेबांना विनंती करतो का या गोष्टीला जर कुठल्याही प्रकारे आपले कर्मचारी जर लक्ष देत नसतील, दुर्लक्ष करत असतील तर आपण कृपया याच्यावरती कारवाई करावी. आणि ही कारवाई होणार आहे का नाही हा पण आम्हाला प्रश्नचिन्ह उपस्थित झालेला आहे. सन्माननीय महोदय, आपणाकडून आम्हाला न्यायाची अपेक्षा आहे. सर्व येवलेकरांना आपण न्याय देत आहात. येवल्याचे दंडाधिकारी तहसीलदार आपण आहात, त्या अनुषंगाने आपण या गोष्टीवर कारवाई करावी व या गोष्टीची दखल घेऊन पुन्हा अशी काही गोष्ट घडू नये एवढीच विनंती करतो.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बुलेटिन थर्टीन न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.